गडाचे अठरा कारखाने राज्याभिषेकाच्या तयारीला लागले. आपल्याकडून काही उणीव राहू नये ही धडपड प्रत्येकात दिसत होती. सुवर्ण सिंहाना सिंहासनाचे काम पुरे होत आले होते आणि खुद्द जिजाऊसाहेबांनाही आपल्या वयाचा विचार करायला उसंत नव्हती. सर्व राण्यांचे दागदागिने, कपडे पाहण्यात त्या गुंतल्या होत्या. कुशल सुवर्णकार सोनार सोप्यात दागिने घडीत होते. राजांच्या शेजारी अनाजी, मोरोपंत, बाळाजी उभं होतं. जामदारखान्यात राज्याभिषेकासाठी लागणाऱ्या सर्व खर्चाचा तपशील राज ऐकत होतं. लक्षावधी होण्याच्या खर्चाचा अंदाज पाहून राजा म्हणाल, मोरोपंत, एवढ्या खर्चात एक राज्य उभं करणं सहज शक्य आहे. जी मासाहेबांनी सर्व तपशिलांना मान्यता दिली आहे. मोरोपंत म्हणाले, मग आमच्या नजरेची गरज काय? मासाहेब म्हणाल्या, राजांच्या राज्याभिषेकात काही कमतरता पडू देऊ नका. पण हे सारं जमेल का? मोरोपंताची छाती किंचित तणावली. चेहऱ्यावर अभिमान प्रकटला. म्हणाले, असले दहा राज्याभिषेक करण्याचं सामर्थ्य राजांच्या जामदारखान्यात आहे. राजांनी प्रेमभराने मोरोपंतांच्या खांद्यावरती हात ठेवला. जगदंबेची कृपा मोरोपंत, आम्हाला सदैव तुमच्याबद्दल कौतुक वाटतं. तुमच्यासारख्या अष्टावधानी माणसं हत्ती असता आम्ही कसली काळजी करणार? पण आज सकाळपासून संभाजी राजा दिसले नाही. अनाजी म्हणाले, युवराज गडावरती नाही. मग? अनाजीने ओठांवरती जीभ फिरवली. ते शांतपणे म्हणाले, मध्यरात्रीला युवराज गडाखाली गेलं असं विश्वसनीयरित्या कळलं आहे. राजा विचारमग्न झाले. चिंता प्रकटली. त्यांनी विचारलं, कशासाठी युवराज गडाखाली उतरले? अनाजी नम्रपणे म्हणाले, ते आम्हास कसं कळावं? पण युवराज असे अनेक वेळा गड उतरून जातात. बोलता बोलता अनाजी एकदम थांबलं, चपापलं, मागं सरत मुजऱ्यासाठी वाकलं. मोरोपंतांनी आणि बाळाजींनी त्यांचं अनुकरण केलं. राजांनी मागं वळून पाहिलं. खुद्द युवराज संभाजीराजे जामदारखान्यात प्रवेश करीत होते. संभाजीराजांनी राजांना मुजरा केला. राजांनी विचारलं, शंभूराजा, तुम्ही गडाखाली गेला होता? जी. राजांच्या प्रश्नाने युवराजांच्या चेहऱ्यावरचं स्मित अधिकच फाकलं. आबासाहेब, बहलोलचा पराभव करून आनंदराव गडावर येत असल्याची बातमी नजरबदानं आणली आहे. अनाजी ते ऐकून अस्वस्थ झाले. न राहून बोलून गेले, नजरबाजानं बातमी आणली असती तर ती आम्हाला कळली असती. संभाजीराजांचं हास्य क्षणात उरलं. अनाजीवर नजर रोखीत म्हणाले, अनाजी, नजरबाज आमचा, बातमी प्रथम आम्हाला कळणार. राजा प्रसन्नपणे हसले. अनाजींना ते म्हणाले, अनाजी, युवराज राजकारणात गुंतले, आता हे होणं उचित आहे.
एकदम विषय बदलून राज संभाजीराजांना म्हणाले, सांगा शंभूराजे, पुढची बातमी ऐकण्यास आम्ही उतावीळ आहोत. बहलोलचा पराभव करण्यासाठी आनंदराव इथून गेले तेव्हा पुढचं संकट ओळखून बहलोलनं मोगलांच्या दिलेर खानाशी हात मिळवणी केली. आदिलशाही मोगलाई एक झाली. एवढ्या मोठ्या फौजीशी मुकाबला करणं आनंदरावांना कठीण होतं. मग पण आनंदरावांनी आणि हंसाजी मामांनी नामी तोड काढली. मुलखात घुसलेल्या शत्रूला तोंड न देता शत्रू सेनेला बगल देऊन आनंदराव सरळ कानडी मुलखात घुसले. बहलोल खानाची जहागीर, संपगावचा बाजार, आदिलशाही मुलूक यांची होळी करून हजारो बैलावरून अपार लूट घेऊन आनंदराव परतले. पण बहलोल स्वस्त कसा बसला? छे, स्वस्त कसा बसेल ही बातमी कळता तो जळफळत उठला. बहलोलनं आनंदरावांना बंकापुराशी गाठलं. प्रतापरावांच्या सोडानं पेटलेली मराठी फौज सरळ बहलोलला भिडली आणि बहलोलची फौज पळत सुटली. बहलोल बरोबर आलेला खिजरचा भाऊ रणांगणात मारला गेला आणि बहलोलच्या डोळ्यादेखत त्याची अपार संपत्ती आपण जिंकली. जिंकलेली पाचशे घोडं, दोन हत्ती घेऊन आनंदराव आपल्या दर्शनाला येत आहेत. बोलावा आनंदित झालेल्या राजांनी आज्ञा दिली, आबासाहेब, आम्हाला ही बातमी रात्री मिळाली. आपण झोपला होता, पण आताशी आपली तब्येत चांगली नसते हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळेच आपल्याला आम्ही उठवलं नाही आणि या अपराधाबद्दल क्षमा असं. बोला राजे, मग काय केलं? आपण केलं असतं तेच आम्ही केलं. आम्ही समजलं नाही. आनंदरावांच्या स्वागतासाठी आम्ही रातोरात गड उतरलो आणि त्यांना घेऊन गडावर आलो. शाबास, युवराजांना उचित असेच वागला. अनाजी, चला, विजयी वीरांचं आपण स्वागत करूया. राजा राहसदरात आलं. राजांची मुद्रा प्रसन्न बनली होती. डोळ्यात कौतुक साठलं होतं. मुजऱ्यासाठी वाकलेल्या आनंदरावांना राजाने हर्षभरानं मिठी मारली. आनंदराव, तुमच्या विजयानं आम्ही समाधान पावलो आणि मनातल्या प्रतापरावांच्या दुःखाला विरंगुळा मिळाला. राजांनी स्वतःच्या हातांनी आनंदरावांच्या पगडीवर शिरपेच चढवला आणि बहलोलचा पराभव करून परतलेले विजयवीर रायगडाच्या राज्याभिषेकाच्या तयारीत सामील झाले. या आनंदात भर घालणारी आणखी एक बातमी रायगडावर धडकली. राजांच्या आरमाराने नवा विजय संपादन केला आणि जंजिराच्या सिद्धीला सातवळीच्या खाडीत गाठून राजांच्या दौलत खानाने लढाई केली आणि खुद्द सिद्धी संभूळ जखमी होऊन पळून गेला आणि या आरमारी युद्धात सिद्धीचे शंभराच्या वर लोक ठार झाले. या दोन विजयवार्तांनी राजांचं मन सुखावलं आणि राजा पुन्हा राज्याभिषेकाच्या तयारीत मात्र गुंतला. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.